पहलगाम हल्ल्याचा वणीत तीव्र निषेध. शिवसेना तालुका शिंदे गटाकडून टिळक चौकात निदर्शने. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर केलेल्या हल्ल्याचा वणी येथे शिवसेना शिंदे गटाकडून निषेध व्यक्त करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख किशोर नांदेकर यांचे नेतृत्वात निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेना वणी तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
काश्मीरमध्ये पहलगाम पहलगाम येथे जे दहशतवादी पर्यटका पर्यटकावर जो गोळीबार केला आणि बेगुन्हा पर्यटकांना त्यांनी गोळ्या मारून ठार मारले, अशा पाकिस्तानी दहशतवादीचा आम्ही शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करत आहोत. आणि या आणि या दहशतवाद्यास जे आमचे नागरिक शे मरण पावले आहे यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत आणि असे कोणतेही भ्याड हल्ले आम्ही खपवून घेणार नाही.
दहशतवादी हल्ल्यात
आणि हे भ्याड हल्ले पार करण्यासाठी आमचे सरकार हे मजबूत आहे, केंद्रात आणि राज्यात, यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि पाकिस्तानवाल्यांनी आपल्या अवकाशीत राहून हे असे भ्याड हल्ले करण्यापेक्षा त्यांनी समोर समोरासमोर येऊन युद्ध केले पाहिजे. तरी आमची सेना सशक्त आहे आणि आमचे नागरिकसुद्धा सुजाण आहे. अशा भ्याड हल्ल्याला आम्ही भीक घालणार नाही आणि ज्यांनी जो हल्ला केला त्यांचा आम्ही जाहीर शिवसेनेतर्फे निषेध करीत आहोत आणि निषेध करत राहील आम्ही.
येथील पहलगाम येथे ज्या दहशतवाद्यांनी निष्पाप अशा नागरिकांवर व पर्यटकांवर अमानुषपणे गोळीबार करून हत्या घडवली, अशा अतिरेक्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. शिवसेना वणी शहर व वणी तालुक्यातर्फे या सर्व मृत पावलेल्या नागरिकांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.